नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Jotiram Ghadage, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती, स्वायत्त महाविद्यालय अर्थशास्त्र विभाग. विद्यार्थी मित्रांनो, first year B Com Banking and Finance या विषयासाठीचा हा व्हिडिओ आहे. आपण या लेक्चरमध्ये पैसे पाठविण्याच्या पद्धती आपण समजून घेणार आहोत. खरं तर पैसे पाठविण्याच्या म्हणजे बँकेमार्फत पैसे पाठविण्याच्या पद्धती आपण समजून घेणार आहोत. तुमच्यासमोर एक प्रश्न पडला असेल की बँकेमार्फत पैसे पाठवणे हे तर वेगळंच बँकेचं एक फंक्शन दिसतंय. खरोखर विद्यार्थी मित्रांनो तसंच आहे. बँका केवळ ठेवी स्वीकारणे आणि कर्ज पुरवठा करणे अशा प्रकारचे केवळ प्राथमिक कार्य करीत नाहीत. खरं तर आपला पाठीमागे बँकांचे जे काही कार्य आहेत तो भाग झालेला आहे, तुम्हाला मी तो समजून सांगितलेला आहे. बँका दुय्यम कार्यसुद्धा करतात आणि या दुय्यम कार्यामध्ये लोकांना लोकोपयोगी सेवा देतात. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, बँका लोकांना ज्या काही सेवा देतात त्या सेवांना लोकोपयोगी कार्य किंवा लोको लोकोपयोगी सेवा असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, बँका लोकांना ज्या काही सेवा देतात त्या अनेक सेवापैकी ही एक सेवा आहे आणि ती म्हणजे पैसे पाठवण्याची. म्हणजे बँकेमार्फत पैसे पाठवले जातात. बँकेमार्फत पैसे पाठवले जातात म्हणजे काय, एक असं गृहीत धरा, तुम्ही या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहात, तुम्ही ज्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहात त्यापासून तुमचं राहण्याचे ठिकाण खूप दूरच्या अंतरावर असल्याकारणामुळं तुम्ही अपडाऊन न करता त्या कॉलेजच्या जवळ तुम्ही राहण्यासाठी आलेला आहात. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पैशाची ज्यावेळेस गरज निर्माण होते त्यावेळेस तुमचे पालक म्हणजे तुमचे आईवडील हे तिथून पैसे तुम्हाला पाठवतात. आता तिथून पैसे तुम्हाला पाठवतात म्हणजे काय, तर एक सिंपल गोष्ट आहे. तुमचं अकाउंट आता कॉलेजची जी काही बँक आहे, कॉलेजच्या जवळ जी काही बँक आहे तिथं तुम्ही ओपन केलेलं आहे.
आणि तुमचे पालक काय करतात मग अशावेळी त्यांचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेतून पैसे तुमच्या बँकेला पाठवतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, लक्षामध्ये असू द्या की एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये पैसे पाठवले जातात, एका बँकेच्या एका शाखेतून दुसऱ्या शाखेकडे पैसे पाठवले जातात. म्हणजे याचा अर्थ एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला पैसे पाठवतो आणि त्यासाठी सहाय्य बँकेची घेतो. म्हणजे अशा प्रकारे दोन ग्राहकाच्या मध्ये बँका मध्यस्थ म्हणून कार्य करतात. मध्यस्थाची भूमिका बँकेनं काय म्हणून केलेली आहे, तर पैसे पाठवण्याची भूमिका केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बँकेमार्फत पैसे पाठवण्याच्या ज्या काही पद्धती आहेत याचा जो काही अर्थ आहे तो अर्थ मी या ठिकाणी दिलेला आहे. पहा, ज्यावेळेस बँकेचा ग्राहक दुसऱ्याला पैसे देण्यासाठी बँकेने दिलेल्या चलनक्षम पत्राचा, उदाहरणार्थ धनादेश, मागणीपत्र, टपाल असेल किंवा तारेने निधी हस्तांतर असेल किंवा इलेक्ट्रॉनिक निधी हस्तांतर असेल, जेव्हा अशा प्रकारे ज्यावेळेस बँकेचा ग्राहक दुसऱ्या दुसऱ्याला पैसे देण्यासाठी बँकेने दिलेल्या चलनक्षम पत्राचा वापर करतो तेव्हा त्यास बँकेमार्फत पैसे पाठवणे असे म्हणतात. म्हणजे पैसे पाठवण्यासाठी बँकेने एक विशिष्ट चलनक्षम दस्तऐवज दिलेले आहेत, ज्यामध्ये इथं उल उल्लेख मी केलेला आहे. चेक असेल, डिमांड ड्राफ्ट असेल, टपाल किंवा तारेने निधी हस्तांतरण असेल. खरं तर टपाल किंवा तारेने जे आहे हे प्रकार खूप जुने झालेले आहेत, परंतु चेक असेल किंवा डिमांड ड्राफ्ट असेल हे प्रकार मात्र अजूनही अस्तित्वामध्ये आहेत. याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आधुनिक काळामध्ये इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीच्या साहाय्याने सुद्धा बँका पैसे पाठवित असतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे व्यक्तीच्या आदेशानुसार जेव्हा एक बँक दुसऱ्या बँकेला पैसे पाठवते किंवा व्यक्तीच्या आदेशानुसार बँकेची एक शाखा दुसऱ्या शाखेला पैसे पाठवते दुसऱ्या व्यक्तीसाठी, तेव्हा त्याला बँकेमार्फत पैसे पाठवणे असे म्हणतात. बँकेमार्फत पैसे पाठवण्याच्या ज्या काही अनेक पद्धती आहेत त्या पद्धतीचं वर्गीकरण तीन भागामध्ये केलेलं आहे. एक पहिली पद्धत आहे ती म्हणजे पारंपरिक पद्धत, ट्रॅडिशनल मेथड. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे आधुनिक पद्धत, मॉडर्न मेथड. आणि तिसरी पद्धत आहे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय पद्धत, इंटरनॅशनल मेथड.
आता या तीन पद्धतीपैकी या आजच्या लेक्चरमध्ये आपण केवळ पहिली पद्धत समजून घेणार आहोत आणि ती म्हणजे पारंपरिक पद्धत. म्हणजे पारंपरिक पद्धतीच्या साहाय्याने पैसे कसे पाठवले जातात. आपण या लेक्चरमध्ये या तिन्ही पद्धती समजून न घेता केवळ पारंपरिक पद्धतीच्या साहाय्याने पैसे कसे पाठवले जातात हे समजून घेणार आहोत. आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण एकाच वेळेस आधुनिक पद्धत आणि आंतरराष्ट्रीय पद्धत कोणकोणत्या आहेत ते आपण समजून घेणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, सिलेबसमध्ये ज्या काही पारंपरिक पद्धती आहेत त्या पारंपरिक तीन पद्धती या ठिकाणी दिलेल्या आहेत. एक म्हणजे धनादेश, दुसरं म्हणजे मागणी धनाकर्ष आणि तिसरे आहे ट्रंकेटेड धनादेश. अशा प्रकारे तीन पारंपरिक पद्धती आहेत. या तीन पारंपरिक पद्धतीपैकी पहिली पद्धत आपण समजून घेऊया. खरं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, पहिली पद्धत ती म्हणजे धनादेश. याला इंग्लिशमध्ये चेक असं म्हणतात. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? चेक. काही मुलांना प्रश्न विचारला, चेक आणि धनादेश याच्यामध्ये काय फरक आहे ते सांगा. त्यावेळेस एक खरोखर विद्यार्थी मित्रांनो लक्षामध्ये येऊन जातं की विद्यार्थी काही विद्यार्थी का विचार करत नाहीत. त्यावेळेस ती चेकची एक व्याख्या सांगतात आणि धनादेशाची एक व्याख्या सांगतात. जर विद्यार्थी मित्रांनो चेकची व्याख्या एक सांगितली आणि धनादेशाची जर एक व्याख्या सांगितली तर याचा अर्थ काय होतो, त्याच्या मतानुसार चेक आणि धनादेश याच्यामध्ये फरक आहे. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे, धनादेशाला इंग्लिशमध्ये चेक असं म्हणतात. म्हणजे चेकच्या माध्यमातून पैसे पाठवले जातात. आता खरं तर धनादेश किंवा चेक म्हणजे ग्राहकांनी स्वतःच्या बँकेला पैसे देण्यासंबंधी दिलेला आदेश असतो. ज्यावेळेस एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीस दहा हजार रुपयाचा धनादेश देते त्यावेळेस धनादेश स्वीकारणारी व्यक्ती ग्राहकाच्या बँकेमधून त्या पैशाचा स्वीकार करीत असते. थोडक्यात बँकेला ग्राहकाने पैसे देण्याचा दिलेला आदेश म्हणजे चेक असतो. संबंधित ग्राहकाने दिलेला धनादेश हा बँकेकडे दिल्यास ज्या व्यक्तीस धनादेश दिलेला असतो त्यास बँक संबंधित धनादेशाची रक्कम देत असते. विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षामध्ये राहू द्या, एका शहरातील बँकेचा धनादेश असल्यास संबंधित व्यक्ती बँकेत जाऊन वाहक धनादेशाचे पैसे काढते. धनादेश जर रेखांकित असेल तर मात्र संबंधित व्यक्तीला धनादेश हा खात्यामध्ये भरावा लागत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जी पहिली आपण पद्धत समजून घेतली ते म्हणजे धनादेश. आता मला काय करायचे, तुम्हाला दहा हजार रुपये द्यायचे. एक उदाहरण आपण पाहूया.
की धनादेशाच्या माध्यमातून पैसे कसे पाठवले जातात. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला दहा हजार रुपये देणेकरी लागतोय, म्हणजे मी तुम्हाला दहा हजार रुपये द्यावायचे आहेत. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, दहा हजार रुपये मी तुम्हाला कॅशमध्ये न देता एखाद्या वेळेस मी चेकच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पैसे देऊ शकतो, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आता चेकच्या माध्यमातून मला जर तुम्हाला दहा हजार रुपये द्यावायचे असेल तर मी काय करेल, बँकेकडून चेकबुक जे घेतलेलं आहे, घेतलं नसेल तर घेईल आणि घेतलं असेल तर मी काय करेल, तो चेक लिहील आणि तो चेक लिहून मी तुम्हाला तो चेक देईल. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर तुम्ही बारीक जर विचार केला, जर मी तुम्हाला दहा हजार रुपयाचा चेक दिला तर याचा अर्थ काय होतो ते पहा. याच्या माध्यमातून बँके बँकेने तुम्हाला पैसे कसे पाठविले आहेत ते या ठिकाणी समजून घ्या. आता मी तुम्हाला दहा हजार रुपयाचा चेक दिला आहे म्हणजे काय, आता मी तुम्हाला कुठल्या बँकेचा चेक दिला असेल हो, तर ज्या बँकेमध्ये माझं अकाउंट आहे तीच बँक मला चेकबुक देणार आहे, चेक पुस्तिका देणार आहे, म्हणजे चेक देणार आहे. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, ज्या बँकेमध्ये माझं अकाउंट आहे त्या बँकेचा मी तुम्हाला काय करेल, चेक देईल. आता मी तुम्हाला माझ्या बँकेचा चेक दिला म्हणजे तुम्ही काय करणार, तुम्ही माझ्या बँकेमध्ये जाल, जर बेअरर चेक असेल तर तुम्ही माझ्या बँकेमध्ये जाल आणि बँकेमध्ये तो चेक जमा कराल. आता बँकेमध्ये तो चेक जमा केल्यानंतर याचा अर्थ काय होतो ते पहा. बँकेचे कर्मचारी चेक वाचतील, साहजिकच त्याच्यावर मी काय केलेलं आहे की तुमचं नाव लिहिलेलं आहे, त्याच्यावर काय केलेलं आहे, माझी साईन केलेली आहे, म्हणजे सही केलेली आहे. आणि त्याच्यावर काय केलेलं आहे तर त्याच्यावर जेवढी रक्कम मला तुम्हाला द्यावायची आहे ती रक्कम म्हणजे दहा हजार रुपये रक्कम लिहिलेली आहे. आता याचा अर्थ काय होतो तो पहा. याचा अर्थ असा होतो, मी बँकेला आदेश केलेला आहे, मी बँकेला ऑर्डर केलेली आहे. मी बँकेला ऑर्डर कुठली केलेली आहे तर हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीला माझ्या खात्यातून जेवढी अमाऊंट मी चेकवर लिहिलेली आहे तेवढी अमाऊंट चेकवर ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीला पे करा. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला दहा हजार रुपयाचा चेक देतो म्हणजे काय, तर मी बँकेला आदेश करतो, ऑर्डर करतो. ऑर्डर काय करतो की हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीला, खरं तर असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया, या चेकवर ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीला माझ्या खात्यातून, माझ्या खात्यातून म्हणजे ज्या व्यक्तीने चेक तुम्हाला दिला आहे त्या व्यक्तीच्या खात्यातून, माझ्या खात्यातून या चेकवर जेवढी अमाऊंट आहे तेवढी अमाऊंट पे करा. अशा प्रकारचा मी बँकेला आदेश केलेला आहे.
म्हणजे चेकमध्ये त्या संबंधित ग्राहक, बँकेचा ग्राहक हा बँकेला आदेश करत असतो. आता मी बँकेला आदेश केलेला आहे की हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीला किंवा या चेकवर ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीला माझ्या खात्यातून चेकवर जेवढी अमाऊंट लिहिलेली आहे तेवढी पे करा. साहजिकच आहे विद्यार्थी मित्रांनो, तेवढी अमाऊंट माझी बँक ही माझ्या खात्यातून विड्रॉल करेल आणि तुम्हाला पे करेल, म्हणजे तुम्हाला देऊ करेल. म्हणजे बँकेनं या ठिकाणी माझ्या सांगण्यानुसार तुम्हाला पैसे दिले, म्हणजे एक प्रकारे पैसे पाठविले. कारण काय असतं माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या वेळेस रेखांकित धनादेश असेल तर माझी बँक वेगळी आहे, तुमची बँक वेगळी आहे. अशावेळी पहा विद्यार्थी मित्रांनो, हे बेअरर चेकच्या बाबतीमध्ये झालं, परंतु माझी बँक आणि तुमची बँक वेगळी आहे आणि मी तुम्हाला क्रॉस चेक दिलेला आहे, रेखांकित धनादेश दिलेला आहे. अशावेळी तुम्ही काय कराल, तुमच्या बँकेमध्ये तो चेक जमा कराल. तुमची बँक काय करेल, माझ्या बँकेकडून पैसे वसूल करेल. समजते विद्यार्थी मित्रांनो? पुन्हा एकदा रिपीट करतो विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला क्रॉस चेक दिलेला आहे. क्रॉस चेकचे एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे खात्यावर पैसे जमा होतात. कॅशमध्ये काउंटरवर रक्कम प्राप्त होत नाही, तर खात्यावर त्याची रक्कम जमा होत असते. आता विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला समजा बँक ऑफ इंडियाचा चेक दिला म्हणजे काय, माझं अकाउंट बँक ऑफ इंडियामध्ये, पण तुमचं अकाउंट मात्र बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे तुम्ही काय कराल, तो चेक बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जमा कराल. परंतु तो चेक कुठल्या बँकेचा आहे, बँक ऑफ इंडियाचा आहे. त्यामुळं तुमची बँक ही माझ्या बँकेकडून म्हणजे महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र he bank of इंडियाकडून पैसे वसूल करेल. म्हणजे आपल्या दोघांच्यामध्ये या दोन बँका आल्या, बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ इंडिया. म्हणजे bank of India bank of महाराष्ट्राला पैसे पे करेल, म्हणजे माझी बँक तुमच्या बँकेला पैसे पे करेल आणि नंतर तुम्हाला रक्कम घेण्यास सांगेल. अशा प्रकारे पैसे चेकच्या माध्यमातून पाठविले जातात. सर्वांच्या मला वाटतं लक्षामध्ये आलं असेल. याचबरोबर पारंपरिक दुसरी पद्धत आहे ते म्हणजे मागणी धनाकर्षण, याला डिमांड ड्राफ्ट असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये जर विचारलं डी डीचा फुल फॉर्म सांगा तर D D means demand draft. पहा, बँकेच्या एका शाखेने दुसऱ्या शाखेवर विशिष्ट व्यक्तीला किंवा संस्थेला पैसे देण्यासंबंधी काढलेला आदेश म्हणजेच मागणीपत्र किंवा मागणी धनाकर्ष होय. म्हणजे बँकेच्या एका शाखेने दुसऱ्या शाखेवर, पहा, बँकेच्या एका शाखेने दुसऱ्या शाखेवर विशिष्ट व्यक्तीला किंवा संस्थेला पैसे देण्यासंबंधी काढलेला आदेश असतो. म्हणजे बँकेच्या एका शाखेने दुसऱ्या शाखेवर काढलेला काय आदेश आहे, काढलेला काय आदेश आहे. म्हणजेच मागणीपत्र किंवा धनाकर्ष होय. धनादेशामध्ये मी मागणी धना धनाकर्षाबद्दल आता सांगत नाही. मी काय म्हणतो बा, धनादेशामध्ये ग्राहकाने बँकेला दिलेला आदेश असतो. मी तुम्हाला आत्ताच उदाहरण सांगितलं, मी तुम्हाला चेक दिला म्हणजे काय, तर मी माझ्या बँकेला आदेश केलेला आहे, हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीला रक्कम पे करा. म्हणजे धनादेशामध्ये काय असते, ग्राहकाने ग्राहकाने बँकेला दिलेला आदेश असतो. आता डिमांड ड्राफ्टमध्ये का, डिमांड ड्राफ्टमध्ये मात्र बँकेने बँकेला दिलेला आदेश असतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे. धनादेशामध्ये काय असतो, धनादेशामध्ये ग्राहकाने बँकेला दिलेला आदेश असतो, तर डिमांड ड्राफ्टमध्ये मात्र बँकेने बँकेला दिलेला आदेश असतो. डिमांड ड्राफ्ट हा वाहक नसतो, तो संबंधिताच्या खात्यातच जमा करावा लागतो. तर तुम्हाला एक उदाहरण देतो या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मुंबईमध्ये आहात असं समजा, मी बारामतीमध्ये आहे असं समजा. मला तुम्हाला दहा हजार रुपये रक्कम द्यावायची. आता मी कसं देईल, चेकच्या माध्यमातून देण्याऐवजी मला डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून पैसे तुम्हाला द्यावायचे. तर मी काय करेल, तुमची बँक आणि माझी बँक एकच आहे समजा, असं गृहीत धरा, माझं अकाउंट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, तुमचं अकाउंटसुद्धा बँक ऑफ इंडियामध्ये, पण तुमची शाखा मात्र मुंबईची आहे आणि माझी शाखा मात्र बारामतीची आहे. तर मी काय करेल, माझ्या शाखेमध्ये पैसे भरेल, दहा हजार रुपये भरेल विथ. आता हे दहा हजार रुपये तुम्हाला पाठवायचे, त्यासाठी माझी शाखा काहीतरी कमिशन माझ्याकडून घेईल. थोडक्यात दहा हजार रुपये आणि पैसे पाठवण्यासाठी जेवढे कमिशन लागणार आहेत तेवढी कमिशन मी माझ्या शाखेमध्ये भरेल. नंतर माझी शाखा काय करेल, डिमांड ड्राफ्ट चेकसारखाच दिसणारा चेकसारखाच दिसणारा डिमांड ड्राफ्ट मला देऊ करेल. मग मी काय करेल, तो डिमांड ड्राफ्ट हा पोस्टामार्फत मी तुम्हाला तिथं पाठवेल किंवा प्रत्यक्षात मी तिथे येऊन तुम्हाला तो डिमांड ड्राफ्ट देऊ करेल. मग तुम्ही तो डिमांड ड्राफ्ट काय करायचा, तुमच्या शाखेमध्ये म्हणजे मुंबईच्या शाखेमध्ये तो डिमांड ड्राफ्ट काय करायचा, भरायचा. भरल्यानंतर संबंधित बँक म्हणजे याचा अर्थ तुमची शाखा त्याची रक्कम तुम्हाला देऊ करेल. अशा प्रकारे मागणी धनाकर्ष संकल्पना आहे. म्हणजे डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून सुद्धा पैसे पाठवले जातात. मी काय केलं, तुम्हाला पैसे देऊ केले, पण देऊ कसे केले, तर डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून पैसे देऊ केले. आता डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून पैसे देण्यासाठी मी काय केलं, माझ्या शाखेमध्ये मी पैसे भरले, बँकेकडून डिमांड ड्राफ्ट घेतला आणि तो डिमांड ड्राफ्ट हा तुम्हाला देऊ केला. मग तुम्ही तो डिमांड ड्राफ्ट काय केला, तुमच्या बँकेमध्ये तुम्ही गेला, तुमच्या बँकेमध्ये म्हणजे दोघांची बँक एकच आहे, फक्त शाखा मात्र काय आहेत, वेगळे वेगळे आहे. मग तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या शाखेमध्ये तो डिमांड ड्राफ्ट जमा केला, नंतर मग तुमच्या शाखेनं तुम्हाला काय केलं, त्याची रक्कम देऊ केली. अशा प्रकारे डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून पैसे पाठविले जातात. ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो पारंपरिक पद्धतच आहे.
इथं म्हटलेलं आहे, डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी बँकेची विशिष्ट पावती भरावी लागते. त्यामध्ये कोणत्या व्यक्तीस कोणत्या शहरात पैसे पाठवायचे, त्या व्यक्तीचे नाव, त्यासाठी लागणारी कमिशन इत्यादी माहिती भरावी लागते, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. तसेच पाठवायचे पैसे व कमिशन बँकेत भरून डिमांड ड्राफ्ट पोस्ट किंवा प्रत्यक्ष जाऊन संबंधित व्यक्तीला किंवा संस्थेला दिला जातो. ज्या व्यक्तीला डिमांड ड्राफ्ट दिला आहे त्या व्यक्तीच्या खात्यात त्वरित पैसे त्या शाखेकडून जमा केले जातात. अशा प्रकारे डिमांड ड्राफ्ट पद्धत आहे. आता पारंपरिक पद्धतीमध्ये खरं तर ही पारंपरिक पद्धत आता अलीकडच्या काळामध्ये वाटू लागलेली आहे, अर्थात नव्यानंच ही पद्धत आहे. एक पैसे पाठवण्याची पद्धत पुढची आहे ती म्हणजे ट्रंकेटेड धनादेश, ट्रंकेटेड चेक. आता तुम्ही म्हणाल सर ट्रंकेटेड चेक, चेक म्हणजे हा एक प्रकार कुठला आहे का? हा चेकच आहे का? हा चेकच आहे, हा एक प्रकार नाही आहे, परंतु एक विशिष्ट प्रकार त्याच्यामध्ये आहे, विशेष आहे याच्यामध्ये गोष्ट, ती आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची. ट्रंकेटेड चेक हा चेकच आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो ट्रंकेटेड चेक याचा अर्थ इथे समजून घ्या. ट्रंकेशन म्हणजे चेकधारकास बँकेत चेक घेऊन जाण्याची प्रक्रिया थांबविणे. मी वाक्य हे रिपीट पुन्हा करतोय. ट्रंकेशन, ट्रंकेटेड चेकमध्ये ट्रंकेटेड शब्द आहे. या ट्रंकेशनचा अर्थ काय बा? ट्रंकेशन म्हणजे चेकधारकास बँकेत चेक घेऊन जाण्याची प्रक्रिया थांबविणे. पहा पुढं, व्यक्तीद्वारे बँकेत घेऊन जाण्याची चेकची इलेक्ट्रॉनिक प्रत संबंधित बँकेकडे पाठवली जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेने वापरात आणलेले मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रेकग्निशन हे तंत्रज्ञान याचे उत्तम उदाहरण आहे. विद्यार्थी मित्रांनो पुढे एकदा पहा, या प्रक्रियेत चेक देणाऱ्याची बँक चेक देणाऱ्याची बँक विशिष्ट सांकेतिक भाषेत ज्याच्या नावावर चेक पाठवायचा आहे त्या व्यक्तीच्या बँकेकडे संदेश पाठवते. यामुळे चेकधारकास स्वतः बँकेत चेक घेऊन जाण्याची आवश्यकता नसते. यातून चेक समाशोधनाची प्रक्रिया जलद बनते. आता ही संकल्पना जी आहे किंवा पैसे पाठवण्याची ही जी काय पद्धत आहे तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगतो एका उदाहरणाच्या माध्यमातून. हेच उदाहरण घ्या बा, की मी तुम्हाला दहा हजार रुपये देत आहे. आता असं गृहीत धरा, माझं अकाउंट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, तुमचं अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, समजा मी तुम्हाला दहा हजार रुपयाचा चेक दिला तर प्रोसेस आपण समजून घेतलेली आहे. तुम्ही तो चेक काय करता, तुमच्या बँकेमध्ये जमा करता. प्रत्यक्षात बँकेमध्ये तुम्हाला जावं लागतं, बँकेत तो चेक जमा करावा लागतो आणि बँकेला त्या चेकची रक्कम ही माझ्या बँकेकडून काय करावी लागते, वसूल करावी लागते. मग याच्यासाठी काय जातो, तुमचा वेळ जातो, प्रत्यक्षात तुम्हाला बँकेमध्ये जावं लागतं, म्हणजे वेळ जाणार आहे, काही रक्कम खर्च होणार आहे प्रत्यक्षात बँकेमध्ये जाण्यासाठी, मग प्रवास खर्च असेल किंवा जे काय असेल ते. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये वेळ जाणार आहे.
वेळ कशी गेली आहे? तुम्हाला तो चेक बँकेत घेऊन जावं लागलं, बँकेला त्या चेकची रक्कम माझ्या बँकेकडून वसूल करावी लागली आणि नंतर खात्यामध्ये जमा करावी लागली, नंतर त्याची रक्कम तुम्हाला बँक पे करेल. याच्यासाठी वेळ गेलेला आहे. याला हा एक पर्याय आहे, ट्रंकेटेड धनादेश हा याला पर्याय आहे. ट्रंकेटेड धनादेश म्हणजे इथं वाक्यच म्हटलेलं आहे, ट्रंकेशन म्हणजे चेकधारकास बँकेत चेक घेऊन जाण्याची प्रक्रिया थांबवणे. चेकधारकास बँकेत चेक घेऊन जाण्याची प्रक्रिया थांबवणे म्हणजे तुम्हाला बँकेत चेक घे घेऊन जाण्याची आता गरज नाही. तर बँक काय करते माहिती आहे का? माझी बँक काय करते माहिती आहे का? त्या चेकची जी इलेक्ट्रॉनिक प्रत आहे, आता मी तुम्हाला काय करत आहे, चेक देणार, तुम्ही बँकेत घेऊन जाणार, त्याला एक पर्याय काय, तर मी ज्या व्यक्तीला म्हणजे तुमच्या नावा तुमच्या नावावर तो चेक काढलेला आहे, मग माझी बँक काय करेल माहिती आहे का? तुमचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेला याची एक इलेक्ट्रॉनिक प्रत म्हणजे सॉफ्ट कॉपी, याला काय म्हणतात सॉफ्ट कॉपी, याची एक इलेक्ट्रॉनिक प्रत ही तुमच्या बँकेला काय करेल, पाठवेल. आणि तुमच्या बँकेला पाठवल्यानंतर मग तुमची बँक तुम्हाला त्याची रक्कम देऊ करेल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये झालं काय ते पहा. या ट्रंकेटेड धनादेश धनादेशामध्ये ट्रंकेशन आहे आणि या ट्रंकेशनमुळं झालं काय ते पहा. तुम्हाला प्रत्यक्षात हातामध्ये चेक द्यायची गरज पडली नाही, तुम्हाला तो चेक बँकेत घेऊन जाण्याची गरज पडलेली नाही. तर डायरेक्ट काय केलं, मी तुम्हाला चेक दिलं आहे तर डायरेक्ट काय करेल, माझी बँक तुमच्या बँकेकडं त्याच्या त्या धनादेशाची इलेक्ट्रॉनिक प्रत ही सेंड करेल. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, सेंड करण्यासाठी फक्त काही सेकंद लागणार आहेत, एक ते दोन सेकंद, दोन ते तीन सेकंद फक्त लागणार आहेत. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये कितीतरी मोठा वेळ वाचलेला आहे, सेव्ह झालेला आहे, टायमिंग अतिशय सेव्ह झालेला आहे. यामुळं इथं मी म्हटलेलं आहे सर्वात शेवटी समाशोधनाची प्रक्रिया जलद बनते. समाशोधनाची प्रक्रिया म्हणजे चेक वटण्याची प्रक्रिया अतिशय जलद बनते. म्हणजे याच्यामध्ये जो काही दिवस जाणार आहेत ना, प्रत्यक्षात चेकच्या माध्यमातून पैसे तुम्हाला मी देऊ केले असते तर याच्यामध्ये काही दिवस किंवा काही तास गेले असते, परंतु या ट्रंकेटेड धनादेशामुळं झालं काय तर अगदी दुसऱ्या तिसऱ्या सेकंदाला बँकेत तो चेक येऊन पडलेला आहे. अर्थातच तुम्हाला त्वरित पैसे प्राप्त होतील. अशा प्रकारे या ट्रंकेटेड धनादेशामुळे सुद्धा पैसे पाठवले जातात. विद्यार्थी मित्रांनो, या आजच्या लेक्चरमध्ये आपण पैसे पाठवण्याच्या पद्धती ज्या अनेक आहेत त्यातील केवळ पारंपरिक पद्धत समजून घेतलेली आहे. ज्या आधुनिक पद्धती आहेत आणि ज्या आंतरराष्ट्रीय पद्धती आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला अर्थात उद्याच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.